अरे हे घेऊया का?
ते नको नको, बासमती कुठे आहेत बघ बासमती. 40 वरून 4 रुपये वाढले म्हणून आम्ही टाकून कांदे घेतलेच नाही.
कांदे घेतलेच नाहीत.
हा बघा आमचा चोर एकटाच गपचूप गपचूप चोरून खातोय खोबरं. योग्यात रडून रडून टाकला. राम राम मंडळी, मी कोकणचा वारसदार परेश हा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आहे आमची नवीन वर्षाचीच पहिलीच पार्टी. तर आम्ही सामान आणायला चाललो आहे. बघ आमचे योगेश भाऊ आणि प्रणील भाऊ. चला तर आज संध्याकाळी पार्टी आहे, थोडी तयारी करायची, त्यासाठी आम्ही चाललो आहे सामान घ्यायला, मटेरियल.
सगळ्याच आहे.
फायनली आम्ही चामुंडा सुपर मार्केटमध्ये आलो आहे. हे बघा, हे दोघं जण आधीच गेलेत.
लसूण 90 रुपये पाव किलो.
90 रुपये पाव किलो लसूण द्या.
पाव किलो. पाव किलो लसूण द्या.
1 किलो चाहिए. रेट क्या हो बताओ. पाव किलो 80 रुपये सांगतो.
कम करो.
हाँ
रेट तो वही है, रेट बढ़ गया पकड़ा. आधा किलो.
हे बघ इकडं प्रणील साहेब कांदे निकालतायत, काढतायत. टमरेल कुठून आणलास? कांदा काढा इकडेच घेऊन आलास की सकाळी गेलास?
आधा किलो.
आधा किलो अभी आधा किलो. अरे हे घेऊया का?
ते नको नको, बासमती कुठे आहेत बघ बासमती.
बासमती द्या ना.
ते बघ, ते बघ तिकडे, ते बघ समोर. हा हे तांदूळ घे. किती? 4 किलो बस ना?
5 किलो घेऊ आपण.
हां 5 किलो घे.
बासमती 100 वाला.
साधा क्वालिटीचं नको घेऊ रे. अरे आपण कसं हाय क्वालिटीचे माणसं आहेत. चल बोल, 5 किलो बोल ना.
हो 5 किलो द्या.
कितना दो?
बासमती.
लसूण ले बघ. ले लो.
कुठला ह्यो घेतला इधर हो बराबर है, मैंने डाला है.
ले लो, पाँच बोलो.
बस.
हा अजून लिस्टमध्ये काय बघ,
कांदा नहीं चाहिए, कांदा वो छोटा है.
फिर शाम को कभी आधा आधा एक घंटा बड़ा आएगा, देखो तुम.
नहीं, फिर नहीं, फिर कौन आएगा बाद में देखो.
अजून लिस्टमध्ये काय बघ. हळद मिरची घेतलास का काय?
ओके, मिर्ची पाउडर नहीं आएगी.
अरे मिले माल माल.
इथं दुकान नाही पुढं ना.
हे काय बाकीचं सामान घेतले भाईनी. हे भाई आमचे आचार्य होते पण आता कॅन्सल झाले. 5 किलो घेऊन 2 किलो खोबरं घेतलेलं.
कांदे घेऊ ना आपण, कांदे सेम कांद्याची परिस्थिती आहे इथं पण.
भाईने आमचे सामान घेऊन पूर्ण गावात जसं जातात तसे निघालेत. हा दाखवू नको म्हणजे तू फेमस झालेला आहेस. कांद्याचे 4 रुपये वाढले, 40 वरून 4 रुपये वाढले म्हणून आम्ही टाकून कांदे घेतलेच नाही.
कांदे घेतलेच नाहीत.
आता 50 जरी असेल तरी घेणार. कसं 4 रुपये कमी करत होतो आणि 50 असेल तरी पण घेणार होतो आम्ही. हे बघा कांदा टोमॅटो घेण्यासाठी आता इथं आलोय.
आमचे पटेली मास्टर आलेत बघा, खूप कुक आलेत खूप. गाडी आहे रिक्षा आणि लावल्या हॉर्न ट्रकाचा. काय भाई तू, ए गाडी रिक्षा 3 चाकी ट्रकाचा हॉर्न लावून चालतोस.
कांदा मोठा दे.
15,000 आलेला आहे ब्रो.
हे बघा आम्ही सामान घेतलं किती, बापरे.
एवढ्या काय रात दिवस गाडीवर राहू
आम्हाला नेण्यासाठी खास गाडी आले फॉर्च्युनर. आम्ही साध्या गाडीत काय बसत नाहीत.
आणि असा व्हिडिओ टाकून आमची इथून करणार तू.
हे सामान घेऊन आम्ही आता घरी आलो.
सामान घेऊन आले.
हे बघा आता मसाला वगैरे मस्त वाटून चिकनची तयारी करणार. मसाला संध्याकाळी 6 वाजता मस्त चिकन बनवायची तयारी चालू करणार. फायनली आम्ही मसाला बनवायला चालू केलाय.
अरे धार पण का आहे माझी आली ना तुला घरात कधीच लागत.
अरे कांदा दे मला मसाला.
आईला बोलून आणतो. हे बघ योगा इकडे म्हणतो मसाला वाटतो.
लसूण सोलाय घे ना, काय पाहिजे दीपा तुला? कांदा शेवटी कापूया,
गंगा आमचा पत्रावळा नाही केला.
कांदे शेवटी.
नाही तर कांद्याने सगळं आपल्याला लसूण असं नाही कापायचं, कांदा लसूण.
राज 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 रडतोय. राज भेटणार संध्याकाळी चिकन. शिल्प दीपा तुला पण हा. योग्य तर रडून रडून टाकला.
माझा बंद झाला आता. पहिले पहिले जात ते मोसम.
शिल्पा तुला पण चिकन हा ठेव, एक्स्ट्रा देणार, तू रडू नका.
हे बघ डोळं बघ, अख्खी डोळं.
त्याच्यात ना लय कांदा हे अजून पाणी आदले नाही, ओला कांदा.
ओला ओला कांदा.
हा, ओलं कांदा आणलं ते. मुद्दा म्हणणार हे.
योगा शिंबूड पडेल त्याच्यात.
कांदा 100 तर बोललो काय 100 रुपये तेच नाही.
योग्याच्या बायको वाटते योग्या रडणार आहे.
कुठली बायको? मी बायको बायको बघा.
बायको बघा,
ते रडतात तो कशी काय झालं?
यावर्षी लगीन करायचं.
बाबू बाबू
तुला पिया सांगतो रक्त.
हा बघा आमचा चोर एकटाच गपचूप गपचूप चोरून खातोय खोबरं आणि मी इकडे सगळं काम करतोय.
आता रक्त तुझं.
हा बघा चोर कसा गपचूप खातोय. बाबू खोबरं संपवलंच ना?
भाऊ मला दे. तू बोललेलं तर होतं ना.
आमचा मसाला वाटून झालाय. बघा इकडे आता ग्रेव्ही बनवत आहेत.
थांब जरा.
हे का आमचे विकास शेठ मसाला वाजतायत. खोबरं भाजून झालंय नाही भाजायचं आहे. फायनली मसाला झाला तयार. आता 6 वाजता डायरेक्ट चिकन आणणार आणि चिकन खायला बनवणार, खाणार नाही बनवणार. बघा दाखव रे बरोबर आहे का मसाला बघ. बस.